साखळी आंदोलन यासाठी करत आहे की आमच्या पिंपरी चिंचवडवर जो नवीन विकास प्रारूप आराखडा तयार केलेला आहे तो चुकीचा प्रारूप आराखडा तयार केलेला आहे. कारण की येथे थेरगावामध्ये खूप दाट लोकवस्ती आहे. त्या दाट लोकवस्तीवरून का आयुक्तांनी किंवा आयुक्ताच्या मागे असणाऱ्या काही राजकीय लोकांनी तो दाट लोकवस्तीहून 24 मीटर रोड असो आणि 30 मीटर रिंग रोड जो शहरामधनं फिरलेला आहे, पिंपरी चिंचवड शहरामधनं फिरलेला आहे, तो रोड रद्द करण्यासाठी आज आमचं इथं साखळी उपोषण आंदोलन चालू आहे. आणि आम्ही आमच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड मिळाल्याशिवाय, हे DP ring road रद्द झाल्याशिवाय आमचा लढा थांबून देणार नाही. आणि जे काही हे सरकार लोकांना वेठीस धरून असे म्हणजे निवडणुका जवळ आल्यावर हे अशा प्रकारचे जे प्राधिकरणाचे प्रश्न असो, काय म्हणजे काही कालापूर्वी प्राधिकरणाच्या प्रश्नावर हे राजकारण करत होते, आता DP ring रोडच्या प्रश्नावर राजकारण हे आणतायत. त्याच्यानंतर अनधिकृत घरांचे, म्हणजे काही अनधिकृत घरं होत आहेत, ते कशामुळे होत आहेत याचं सखोल तपास करत नाही. कारण की जर आम्हाला आमच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड जर मिळाली तर आम्ही अनधिकृत घरे मुळात बांधणार नाही. कारण की प्रॉपर्टी कार्डच्या हिशोबाने आम्ही ते जे नियमावली आहे त्यामध्ये घरं बांधू, पण आम्हाला महत्वाचं प्रॉपर्टी कार्डच मिळणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आमदाराने आमच्यासाठी भांडावा, फक्त कैवाळा दाखवण्यासाठी भांडावा नाही, तर ते एकदम ठोस भूमिका घेऊन लक्षवेधीमध्ये भांडावा. औचित्याच्या मुद्द्यामध्ये भांडून त्याला उत्तर दिलं जात नाही, एवढं तर मला कळतं. मी एक सामान्य नागरिक आहे, पण मी बघतो काय, मला एक थोडंफार नॉलेज आहे कायद्याचं, कारण की आम्ही पण संविधानाला मानणारे लोक आहोत आणि संविधानाला मानणारे लोक असल्यामुळे आम्हाला औचित्याचा मुद्दा कळतो, लक्षवेधी कळती आणि लक्षवेधी लावल्यानंतर त्या लक्षवेधीमध्ये संबंधित मंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे, ती गोष्ट पटलावर आली पाहिजे आणि तेव्हा आमचा प्रश्न मार्गी लागू शकतो, ना की औचित्याच्या मुद्द्याहून प्रश्न मार्गी लागणार आहे. कारण की आज जे काही चाललेलं आहे ते राजकारण त्यांनी बंद करावा आणि रिंग रोड, DP road हा रद्द व्हावा. रिंग रोड मुळामध्ये शहराच्या, सर्व शहराच्या म्हणजे पिंपरी चिंचवड शहराच्या बाजूने फिरलेला रोड असल्यामुळे आमच्या सोबत अनेक गावातील नागरिक सहभागी होत आहेत. वाल्हेकरवाडी, रहाटणी, वाकड आणि ह्या सर्वांना सोबत घेऊन आम्ही हा लढा यशस्वी करणार म्हणजे करणार.